शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील एका निष्ठुर बापाने दारू पिण्यासाठी पत्नीने पैसे दिले नाहीत म्हणून आपल्या दोघी चिमुकल्यांना तापी नदीत फेकल्याची धक्कादायक प्रकार घडला आहे. या निष्ठुर बापाविरोधात थाळनेर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. थाळनेर येथील कुंभारटेक येथे राहणाऱ्या सुनील नारायण कोळी याला दारूचे व्यसन असल्याने त्याची पत्नी छायाबाई आणि सुनील यांच्यात नेहमीच वाद होत होता. छायाबाई या बऱ्याच दिवसापासून माहेरी होत्या. पंधरा दिवसांपूर्वी त्या माहेरून थाळनेर येथे आल्या होत्या. सुनील व छायाबाई यांना मुलगा कार्तिक वय सहा आणि मुलगी चेतना वय तीन अशी दोन मुलं होती. दिनांक चार रोजी सुनीलने पत्नी छायाबाईकडून दारू पिण्यासाठी पैशांची मागणी केली. तिने पैसे न दिल्याने दोघांमध्ये पुन्हा भांडण झाले. त्यानंतर दुपारी सुनील हा दोन्ही मुलांना आजीकडे घेऊन जातो असे सांगून गेला, मात्र संध्याकाळी एकटा आला. यावेळी छायाबाई यांनी विचारले असता त्यांना आजीकडे सोडून आल्याचे सांगितले, मात्र त्याने दोन्ही मुलांना तापी नदीपात्रात फेकून दिले होते. ही बातमी गावात पसरल्यानंतर गावकऱ्यांनी नदीकाठावर मोठी गर्दी केली आणि गावातील काही गोताखोरांनी नदीपात्रात उतरून संध्याकाळी कार्तिक व चेतना यांना तापी नदी पात्रातून बाहेर काढण्यात आले. दोघांना थाळनेर येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता दोन्ही बालकांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणी छायाबाई सुनील कोळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्यांचे पती सुनील नारायण कोळी यांच्या विरोधात मुलांचा खून केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास थाळनेर पोलीस करीत आहेत.
काल दिनांक चार दोन पंचवीस रोजी सौ छायाबाई सुनील कोळी, राहणार थाळनेर यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले, एक कार्तिक वय सोळा सहा वर्ष आणि मुलगी चेतना वय तीन वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल पोलीस स्टेशन थाळनेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर सतरा ऑब्लिक पंचवीस बी एन एस एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा दारूच्या व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू पिल्याला दारू प्यायला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्याने दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे व अटकेची कारवाई व पुढील तपास सुरू आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.